Hingoli लोकसभेचे खासदार आष्टीकर यांनी आज उमरखेड तालुक्यातील पैनगंगा अभयारण्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दराटी शिवाजीनगर चिखली कोर्ट यांना भेटी देऊन या शेतकरी आणि घरांचं नुकसान झालंय त्यांना 90% मोबदला द्यावा अशी उमरखेडचे तहसीलदार सुरडकर यांना निर्देश दिल्याचं पाहायला मिळत आहे. खासदारांनी पंचायत समितीचे बीडीओ वाघमारे, तहसीलदार सुरडकर, मंडळ अधिकारी तलाठी यांचा ताफा घेऊन दराटी व शिवाजीनगर परिसरात येऊन सगळ्या गोरगरीब जनतेची घरे पाहून त्यांचा पंचनामा करून तात्काळ त्यांना मदत करावी असे निर्देश दिले. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने प्राथमिक आरोग्य केंद्र, तलावाची दुरुस्ती करणे यासह विविध 15 मागण्या करण्यात आलेल्या आहेत. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार उपस्थित होते. उद्धव ठाकरे गटाचे तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित होते. Ram Rathod, star Maharashtra news, Darati.